नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक तसेच कनिष्ठ लिपिक अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची. श्रीमती दानकुवर हिंदी कन्या विद्यालय समिती जालना द्वारा संचालित श्रीमती दानकुवर हिंदी कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना, दुर्गा माता रोड, मिशन हॉस्पिटल समोर जालना, माध्यमिक विभाग शंभर टक्के अनुदानित. तर इथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. रिक्त पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, इयत्ता पहिली ते पाचवी गटासाठी. या पदासाठी वेतन श्रेणी मानधन सोळा हजार इतकी असणार आहे. अनुदानाचा प्रकार आहे हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. शिकवण्याचा विषय सर्व विषय, शिकवण्याचे माध्यम हिंदी व मराठी. आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed व टी ई टी किंवा C T E T paper एक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. याकरिता दोन पदे रिक्त आहेत. मुलाखतीचा दिनांक आणि वेळ दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस बुधवार सकाळी साडेदहा वाजता. उपरोक्त पदावर अर्हता प्राप्त उमेदवारांनी मुलाखतीसाठी स्वखर्चाने मूळ कागदपत्रे व छायांकित प्रतींसह उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ आहे श्रीमती दानकुवर हिंदी कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना, दुर्गा माता रोड, मिशन हॉस्पिटल समोर जालना. ही जाहिरात मुख्याध्यापिका, सचिव आणि अध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित शाळेची. विद्या विकास बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ चुंब, तालुका बार्शी संचालित भगवान बाबा विद्यालय चुंब, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे शंभर टक्के अनुदानित शाळेत कनिष्ठ लिपिक हे पद भरणे आहे. तर पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी सोबतच M S C I T. याकरिता एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला.
वरील पदाकरिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत भगवान बाबा विद्यालय चुम, तालुका बार्शी येथे मुलाखतीसाठी हजर राहावे. ही जाहिरात सचिव आणि अध्यक्ष विद्या विकास बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ चुम, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे अल्पभाषिक संस्थेची. सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ सोलापूर संस्थेच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अनुदानित तत्वावरील खालीलप्रमाणे शिक्षण सेवक रिक्त पद भरायचे आहे. ही संस्था अल्पभाषिक आहे. तर या पदाचा तपशील असा आहे. विषय आहे समाजशास्त्र किंवा अर्थशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए, बी कॉम किंवा बी एड. याकरिता एक पद रिक्त आहे आणि हे पद शिक्षण सेवकाचे आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी गुरुवार दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मूळ कागदपत्रांसह मुलाखत स्थळी उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ आहे संतोष भीमराव पाटील महाविद्यालय, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. ही जाहिरात अध्यक्ष आणि सचिव सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.